श्री स्वामी समर्थ. आज आहे होळी. आज वार गुरुवार तेरा मार्च, हुताशनी पौर्णिमा, म्हणजे आज होळीचा सण आहे. या दिवशी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी होळीसाठी लाकडे वापरण्याऐवजी शेणाच्या गौऱ्या वापराव्यात. एरंड्याची फांदी, कापूर हवेतील उपद्रवी किडे व जंतुरोगाचे विषाणू यांचा नाश करण्यासाठी व गौऱ्या जाळल्यामुळे ऑक्सिजन तयार होतो. तसेच कणा काही कण उपद्रव देणाऱ्या प्राण्यांच्या प्रतिकृती होळी दहन करणे व साथीचे dengue, malaria, swine flu, corona इत्यादी रोग पसरू नये यासाठी श्री दुर्गा सप्तशतीतील रक्तबीजवध या आठव्या अध्यायाचे हवन करावे. सप्तधान्य होळीला नैवेद्य दाखवावा व खोबरे भाजून प्रसाद म्हणून खावा. हवन करत असताना सप सप्तधान्य साळी, गहू, तांदूळ, डाळी वापराव्यात. असे सप्तधान्य तयार करूनच हवन करावे. धुलवड दिवशी त्या होळीतील रक्षा लावूनच स्नान करावे. म्हणजे उद्या जी आपण आज होळी करणार आहोत त्याची जी रक्षा आहे, म्हणजे जी राख तयार होईल त्याला रक्षा म्हणतात, ती लावूनच उद्या आपल्याला आंघोळ करायची आहे. रंगपंचमीला नैसर्गिक रंग, ज्यामध्ये यज्ञभूमीतील रक्षा, म्हणजे आपण केंद्रामध्ये जे हवन करतो प्रत्येक अष्टमीला यागामध्ये, तर ती रक्षा केंद्रामध्ये फ्रीमध्ये मिळते. पंचगव्य, हळद, बेसनपीठ, मेहंदी, गव्हाचे पीठ, भस्म, फूल, फुलाच्या पाकळ्या यांचे मिश्रण असलेले रंग उपलब्ध असतात. त्यामुळे कोणालाही शारीरिक हानी होणार नाही आणि त्वचेचे सुद्धा रक्षण होईल. श्री स्वामी समर्थ. घरातील हळदसुद्धा वापरून तुम्ही रंगपंचमी साजरी करू शकता. केमिकलयुक्त रंग वापरू नयेत. आणि होळीला फक्त आणि फक्त गौऱ्या ठेवूनच होळी करावी. लाकड लावून होळी केलेल्या होळीला काही अर्थ नाही. त्याच्यामुळे शेणाच्या गौऱ्याच वापराव्यात. श्री स्वामी समर्थ.